साहेब प्लीज ऐका ना साहेब. साहेब साहेब मॅडम
तुझ्या आईला तुझ्या, चल चल चल.
असं काय करता ते मॅडम? प्लीज असं करू नका साहेब, सांगा ना यांना प्लीज.
आईला माझ्या अख्ख्या रात्रीची पिसं काढली तू आत्ता. चल निघ चल.
काय माणूस आहे हा. बर, माझे सत्याऐंशी रुपये जे मी ठेवले तुमच्या त्या तिजोरीमध्ये ते तर मला परत द्या. ती बॅग तर माझी आहे, तो गटर तर माझा आहे, तो तरी मला परत द्या. सांगा ना.
आता ना तुला या घरातनं काही परत मिळणार नाही. चल निघ चल.
ठीक आहे, आता इथनं सरळ मी पोलिसांमध्ये जातो आणि सगळं सगळं खरं खरं सांगून टाकतो त्यांना. हा,
अमर.
ए तू काय रे पोलीस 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 लावलंय? हा अमरजीत पाटील आहे ना, पोलीस खिशात घेऊन फिरतो. ए तू निघा आता. ए भोकने काय ठेव.
एका रात्रीत काय काय करणार आहे हा माणूस? मॅडम तुम्हाला सांगतो, गाणं सुरू ठेवा, आवाज खूप छान आहे तुमचा.
हा, रिअली?
रियाज सोडायचा नाही.
हे कोण रियाज? काय
<laughs> काय मॅडम चॉईस आहे तुमचा. बायको साहेब, मला वाटतं बहुतेक माझी बायको आली असेल.
तुझ्या आईला थांब, तुझ्या आईला, तुझ्या तुझ्या आईला तू बायकोला पत्ता पण दिला इथला?
साहेब मी तुम्हाला सांगितलं ना, मी प्रामाणिक माणूस आहे, तुमच्यासारखं नाही. सांगायचं जातो दिल्ली.
कळलं कळलं, चाल.
काय
साहेब भोकात माझी बायको नाहीये.
ओके.
काय झालं? कोण आहे?
भोकात माझी बायको आहे अंजली.
साहेब साहेब तुमचं श्रद्धास्थान कोसळलं. घ्या साहेब. साहेब श्वास गेला असेल तर
त्याची गरज नाहीये रे आता.
मग आता
बाई
अरे तुझी बायको, बायको सगळं नको, मी डाएटवर आहे.
मॅडम मॅडम साखर खा, साखर खा, बरं वाटेल. हा साहेब मी साहेब मी येतो, तुम्ही काळजी घ्या बरं का.
बायको चिंटू.
ए नको ए ए ए मित्रा, अरे तू कुठं चाललायस रे?
हा मला घरी जाऊ द्या, जाऊ द्या ना घरी. साहेब साहेब हरणी होईल, एक पाय ओढू नका.
नको जाऊ, नको ना जाऊ, नको जाऊ.
मला जाऊ द्या घरी, मला घरी जाऊ द्या साहेब.
थांब रे थोडा वेळ, थोडा वेळ थांब रे.
पोलीस तुमच्या खिशात असतात ना, मग माझा पाय का ओढताय? सोडा.
माझाच किस्सा फाटकाय, मी पोलिसांना खूप घाबरतो रे.
का बरं जाऊ द्या.
अमर, ती वाजवते, ती दार वाजवते.
नको रे माऊली, माऊली.
हा राजकारणी माणसांचं मला काही कळतच नाही. आधी म्हणत होता चल जा इथनं, जा निघ, आता म्हणता पाठिंबा द्या, परत त्यातून ही अशी बाई आणून ठेवली बिना पॅन कार्डची.
मेल्या.
मी नाही येत मला सोडा.
पाटील, पाटील, अमर, अमर,
अरे
अरे अरे अरे नको ना जाऊ तू.
अमर, पाटील
तू गेलास आणि आम्ही दोघच दिसलो. हे बघ हे बघ, थांब थांब थांब.
ए भेंडी जातो कुठे? थांब.
हे धर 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 धर.
चॉकलेट
ये ये इकडे इकडे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
अमर,
ठेव तुला, ठेव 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 ठेव.
एवढेच? प्रामाणिकपणे सांगू, तुम्ही श्रद्धाला सबुरीने घेत होतात म्हणून.
नको नको ना ते नको ना.
प्रामाणिकपणा विकत घेता येत नाही, तो कमवावा लागतो. पण खोटं बोलायचं असेल तर खूप पैसे लागतात.
पाटील, अमर, अमर, दे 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 त्याला दे दे
धर धर धर. हे घे हे घे हे घे हे घे हे घे दोन हजार घे घे दोन हजारचे दोन घे घे.
दोन हजारचा बंडल, दोन
हे हे आता तरी थांबशील ना रे?
Please please.
आता जावंच लागेल.
हे आता कुठे? अरे सोन्या ऐक ना, तात्पुरता हिचा, तात्पुरता हिचा, तात्पुरता हिचा, तात्पुरता हिचा.
अमर, अमर,
अगं थांब नाही तर माझी घाण लागली आहे, ठरवू दे ना मला. ऐक ना तू तू तात्पुरता हिचा हिचा नवरा हो.
नाही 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 मी नाही मी नाही मी नाही मी काय ह्याची बायको?
नको,
मी नाही मी नाही मी नाही
तिने तुला गाडायला हवंय का जिवंत?
नाही, मीच ह्याची बायको आहे. मीच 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 ह्याची बायको आहे.
मी आता दार उघडतोय, दार उघडतोय.
नको नको नको.
साहेब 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 साहेब, मी कोण? माझं नाव काय? मी कुठून आलो?
पाटील,
तू परमजीत आलू आल्या.
काय?
हा ठरलं तर मग.
पाटील, no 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 नको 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 उघडू दार, नको नको. अरे नको उघडू नको, उघडू नको नको.
हे माझे मित्र पंजाबहून आलेत.
नमस्कार, सत श्री अकाल.
नमस्कार.
परमजीत आहलुवालिया आणि ही ह्या त्यांच्या आहलुवालिया, त्यांच्या मिसेस मिसेस
सुजैन.
हा
सुजैन, माझी बायको सुजैन, सुजैन अहलुवालिया. हा
हॅलो जी.
नमस्कार.
ओय अमरे बायको है ओळखा भाऊ, कैसे पहचाना है?
कैसे?
ओय इतक्या रात्री दरवाजावर बेदम दनाना लाता घालण्याचं धाडस फक्त बायकोच करू शकते.
ए, कुठे चाललास तू? हा, कुठे चाललास तू? मी तुला जाऊ देणार नाहीये. I shoot you, I will shoot you, I will shoot you, shoot you, shoot you. गप.
ही बायको त्यांची एकदम भारी आहे ना?
हो ना.
तुला ना मी
मॅडम मॅडम मॅडम, एक वेळ गोळी घाला पण पाय वर नका करू.
तुला तर मी ना घालेन आता गोळी.
मॅडम एक वेळ पाय वर करा पण गोळी नका घालू.
त्यांचीच आहे ना?
मग अजून कोणाची असणार?
माझ्या गाण्याचा अल्बम काढायचा
अल्बम? मी माझ्या लग्नाचा अल्बम नाही काढला अजून.
असं तू साहेबांना सांगायचं.
मिसमॅच आहे नाही?
हो ना.
तुमच्या गाण्याचा अल्बम काढायचा साहेबांना सांगणार मी.
आणि जायचं तर एकत्र जायचं, नाही तर जायचं नाही.
चला ना मग, वरतीचे पैसे आहेत ते अर्धे अर्धे करू, घेऊया आणि निघूया. सुटूया यातून. सुटू या.
Night dress.
Hello,
नमस्कार, अंजली वहिनी ना?
नमस्कार.
माझे मिस्टर नंदन आलेत ना तिथे, त्यांना जरा देता का फोन?
कोण बोलतंय?
अहो मी त्यांची बायको.
छे छे, ते इथं कशाला येतील?
हे बघा, खोटं बोलू नका, मला ते सांगून गेलेत की आज रात्री ते तुमच्याकडे येणार आहेत.
काय?
अहो द्या ना त्यांना फोन.
हा
नाही नाही, मी सांगते ना, इथं असं कोणी आलेलं नाही.
हे बघा, खोटं बोलू नका, त्यांना फोन द्या.
हे बघा, खोटं बोलण्याचा प्रश्नच नाही आहे.
मी सांगते ना तुम्हाला ते आले तिथे म्हणून.
कशावरून?
मला माहिती आहे, ते सांगून गेलेत मला.
मी तुम्हाला सांगते ना, तुमचा नवरा इथं आलेला नाहीये.
हे बघा, मी त्यांच्याशी आत्ता बोलले. अं?
कुणाचा फोन होता?
काय माहित, कोणीतरी बाई होती, माझा नवरा तिथं आलाय का विचारत होती.
बेबी, बे बेबी,
अहो,
अ, पाणी प-
काय गाड्या
काय होतंय तुम्हाला? हा, बरं वाटत नाही? नवीन घर आहे म्हणून झोप येत नाहीये का?
वहिनी, मी खोटं बोललो तुमच्याशी.
हम्म
अमरजीतजी, मी खरं खरं सांगू का?
हम्म
अहो मला भूक लागली हो. रात्री आठ वाजता निघालोय मी धारावीमधून. धारावीमधून रात्री आठ वाजता निघालोय मी उड्डाण पुलाकडे. रात्रीचे दोन वाजत आले, पोटात अन्नाचा दाणा नाही, गरगर होते मला.
खायला दिलं नाही त्यांना?
काय ते ना,
तुम्ही थांबा हा, मी पटकन काहीतरी खायला करून आणते.
द्या मला, मी खातो आणि जातो.
कुठं जातो? आ, बाहेर बसायचंय का तुम्हाला?
हा.
अ?
आपण सगळेच बसू ना बाहेर.
हम्म.
तुम्ही बसा, मी काहीतरी घेऊन येते खायला.